तर आज अहमदनगरमध्ये ओबीसींचा महाएल्गार मेळावा होतोय आणि अधिसूचनेनंतर भुजबळांचा हा पहिलाच मेळावा आहे. तर भुजबळ आता थोड्याच वेळात नाशिकहून नगरकडे रवाना होणार आहेत आणि भुजबळांच्या कार्यालयाबाहेर मोठा पोलीस बंदोबस्त सुद्धा तैनात आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण ताजने यांनी.
आज अहमदनगरमध्ये ओबीसींचा एल्गार मेळावा पार पडतोय आणि त्याची जोरदार तयारी नगरमध्ये सुरू आहे. मात्र दुसरीकडे ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा एल्गार मेळावा पार पडतोय ते मंत्री छगन भुजबळ नाशिकच्या येवला या ठिकाणी असलेल्या त्यांच्या संपर्क कार्यालयाच्या ठिकाणी आहे. पोलिसांचा बंदोबस्त मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तैनात करण्यात देखील आलेला आहे. आपण दृश्यांमध्ये जर बघितलं तर याच ठिकाणी त्यांची वाहनं लावण्यात आलेली आहे. काही वेळातच त्यांचा ताफा या ठिकाणी निघणार आहे. मात्र अहमदनगरच्या दिशेने जाण्यापूर्वी मंत्री छगन भुजबळ यांचे दोन कार्यक्रम येवल्यामध्ये नियोजित आहे. एक तर दिव्यांग बंधू भगिनींसाठी या ठिकाणी कृत्रिम अवयव आणि सायभूत साधनांचं मोफत वाटप केलं जाणार आहे. यासाठीचा जो कार्यक्रम आहे तो नियोजित करण्यात आलेला आहे आणि त्यानंतर एका दशक्रिया विधीसाठी छगन भुजबळ उपस्थित राहणार आहे. हे दोन प्रमुख कार्यक्रम झाल्यानंतर मंत्री छगन भुजबळ हे अहमदनगरच्या दिशेने रवाना होणार आहे. एकूणच येवला शहरामध्ये या ठिकाणी पोलिसांच्या माध्यमातून ठिकठिकाणी बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. आणि आपण जर बघितलं तर मराठा आरक्षण असेल किंवा ओबीसी मधनं कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या अधिसूचनेला छगन भुजबळ यांनी विरोध दर्शवलेला आहे आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आजची ही सभा होते. त्यामुळे एकूणच या सभेकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं असलं तरी दुसऱ्या बाजूला छगन भुजबळ हे थोड्याच वेळात अहमदनगरच्या दिशेने देखील रवाना होणार आहे. त्यामुळे या सभेच्या दरम्यान कोण कोण उपस्थित असतं, छगन भुजबळ नेमका कुणावर हल्लाबोल करतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जय साबळेसह किरण ताजने, Pudhari News, येवला, नाशिक.